अविनाशी एक भगवंत कणाकणात विस्तारित आहे.
हा.
अविनाशी एक भगवंत, सद्गुरु कृपे समजले याचा विस्तार आहे अनंत, याचा विस्तार आहे अनंत.
क्या बात.
खूप छान, खूप छान.
अखंड ब्रह्मांडी स्थित हा,
हा.
अखंड ब्रह्मांडी.
अखंड ब्रह्मांडी स्थित हा सकळ ब्रह्मांड यानेच व्याप्त आहे. आत्माजी, अखंड ब्रह्मांडी स्थित हा सकळ ब्रह्मांड यानेच व्याप्त आहे.
जी जी.
सद्गुरु चरणी आले जे कोणी, सद्गुरु चरणी आले जे कोणी, त्यांनाच हा फक्त प्राप्त आहे. अवघ्या विश्वाला चालवतोय, अवघ्या विश्वाला चालवतोय, पण तसा तो कळणारच नाही.
अवघ्या
खरंय, खरंय.
अवघ्या विश्वाला चालवतोय पण तसा तो कळणारच नाही. नतमस्तक यांच्या चरणी झाल्याशिवाय तसा हा मिळणारच नाही.
क्या बात.
अगदी खरंय देवा.
वेळ निघून जाण्याआधी,
वेळ निघून जाण्याआधी,
वेळ निघून जाण्याआधी जाणून घे, हा देह आहे नाशिवंत. सद्गुरु कृपे समजले याचा विस्तार आहे याचा
अनंत, विस्तार आहे अनंत.
क्या बात.
सृष्टीमधील कणकण, आत्माजी, सृष्टीमधील कणकण देखील खूप काही शिकवण देतो.
जी जी. हा, अगदी खरंय.
सृष्टीमधील कणकण देखील खूप काही शिकवण देतो. एका बीजाच्या कणाचा विस्तार मोठ्या वृक्षामध्ये होतो.
क्या बात है, क्या बात है.
ओढ्याचे पाणी नदीला मिळता, आत्माजी, ओढ्याचे पाणी नदीला मिळता, नदीचे पुढे सागर होते.
वा वा.
ओढ्याचे पाणी नदीला मिळता, नदीचे पुढे सागर होते. आवरण गळुनी सुरवंटाचे फुलपाखरू किती सुंदर होते.
क्या बात.
ओढ्याचे पाणी नदीला मिळता, नदीचे पुढे सागर होते. आवरण गळुनी सुरवंटाचे फुलपाखरू किती सुंदर होते. व्यापून उरले परमतत्व हे,
उरले.
व्यापून उरले परमतत्व हे, ज्याला ना आदी मध्य व अंत. सद्गुरु कृपे समजले याचा विस्तार आहे अनंत, याचा विस्तार आहे अनंत. शेवटचा बंद आहे जी.
जी, जी, स्वागत.
सद्गुरूने अज्ञान अंधकाराच्या भ्रमातून मुक्त केले.
खरंय, अगदी खरंय देवा.
ताई, सद्गुरूने अज्ञान अंधकाराच्या भ्रमातून मुक्त केले.
मुक्त केलंय.
ब्रह्मरसाचा प्याला पाजून अंतरंगाला तृप्त केले, अंतरंगाला तृप्त केले.
क्या बात.
एक देव आहे खरा.
एक देव आहे खरा.
आत्माजी, एक देव आहे खरा, असीम आहे याचा विस्तार.
एक देव. क्या बात है.
क्या बात है.
एक देव आहे खरा, असीम आहे याचा विस्तार. गुरुबोधाने सहजची झाला निराकाराचा साक्षात्कार, निराकाराचा साक्षात्कार.
बहुत अच्छे.
अच्छेद्य अभेद्य,
अभेद्य
अच्छेद्य अभेद्य निराकार जाणता अमोल होय भाग्यवंत.
वा.
सद्गुरु कृपे समजले याचा विस्तार आहे अनंत, याचा विस्तार आहे अनंत. साध संगत जी, प्रेमाने बोला.
सुंदर महाराज.
निरंकार जी.